लाडक्या बाप्पाच्या आगमनानिमित्त विवो घेऊन आले आहे खास गणेशोत्सव ऑफर, फक्त विवो एक्सक्लुझिव्ह स्टोअर इचलकरंजीमध्ये. सर्वात आकर्षक मॉडेल X Fold 5, X200 FE आणि V60 हजर स्टॉकमध्ये. लाईव्ह डेमो, ओरिजिनल ॲक्सेसरीज, 2 वर्षांची वॉरंटी, त्यात 10% कॅशबॅक, व्हीसेल्ड इन्शुरन्स आणि हमखास आकर्षक गिफ्ट. या गणेशोत्सवात बाप्पा सोबत आनंद दुप्पट करा. फक्त Vivo exclusive store, Yashwant process building, सोन्या मारुती पेट्रोल पंप शेजारी, इचलकरंजी. संपर्क 8796471111. विवो, आनंदाची नवी दुनिया. उद्या मंगळवारी हरतालिकेची पूजा आणि बुधवारी श्री गणेशाचे आगमन होत असल्याने इचलकरंजी शहरातील मुख्य बाजारपेठेतील मार्ग गर्दीने फुलला आहे. त्यामुळे सोमवार ते बुधवार या 3 दिवसांसाठी शहर वाहतूक शाखेकडून वाहतुकीत बदल करण्यात आले आहेत. अवजड वाहनांना रिंग रोडवरून वळविण्यात आले असून अनंत चतुर्दशीलाही हे बदल लागू असतील. तसेच गरज पडल्यास शिवतीर्थ ते राजवाडा मार्ग सर्व वाहनांसाठी बंद करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. कॉम्रेड KL Malabade चौक ते गांधी पुतळा हा शहराचा मुख्य व्यापारी मार्ग असून या ठिकाणी श्री गणेश मूर्ती व गणेशोत्सव साहित्याचे स्टॉल लावले आहेत. उद्या हरतालिकेच्या पूजेसाठी लागणारे साहित्य व फळांचे स्टॉलही मोठ्या प्रमाणावर उभारले गेल्याने ठिकठिकाणी मोठी गर्दी होत आहे. गर्दीमुळे अडथळा निर्माण होऊ नये म्हणून वाहतूक शाखेने विशेष व्यवस्था केली आहे. सांगली रोडवरून येणाऱ्या अवजड वाहनांना बिग बाजार, CETP, Gavbag पोलिसांनी थोरात चौक मार्गे आंबेडकर पुतळा असा पर्यायी मार्ग देण्यात आला आहे. परंतु थोरात चौक ते आंबेडकर पुतळा या मार्गावर ट्रॅव्हल्स व ट्रान्सपोर्टची मोठ्या प्रमाणावर वाहने पार्क होत असल्याने धारकांना वाहने रस्त्यावर उभी न करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तर राजवाडा मार्गे येणाऱ्या वाहनांसाठी घोरपडे नाट्यगृह चौक, उत्तम प्रकाश चित्रमंदिर मार्गे संभाजी चौक असा पर्यायी मार्ग निश्चित करण्यात आला आहे. शहरातील अनेक रस्त्यावर गणेश मंडळांचे मोठे मंडप उभारले असल्याने चारचाकी वाहनधारकांनी दुचाकीचा वापर करून गर्दी टाळावी असे आवाहन शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार यांनी केले आहे.